नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं. आणि आज आहे सोमवार, तर काल आम्ही आलेलो इकडं पुण्यामध्ये आणि आता आम्ही तिकडंच आहे. आणि आता आम्ही 8:30 वाजता उठलो बी. आणि हे बघा इकडं आता मस्तपैकी काकून आम्हाला कॉफी करून दिली आहे. आणि इकडून तुम्ही व्ह्यू पाहू शकता कसा येतोय तो. बघा, ही आहे विंडसर काउंटी, म्हणजे ही सोसायटी आहे पूर्ण, ही मोठी बिल्डिंग्स आहे. सो इकडं मस्तपैकी इकडं कॉफी पिऊया. आणि चला तर मंडळी, इकडं बघा सगळे बसलेले आहे मंडळी कॉफी पीत. Hi Raghav, good morning. So चला आता आम्ही इकडं जरा फ्रेश बी होऊन बघा इकडं आता काकून केलं आहे पोहे गरमागरम. आणि इकडं माझा व्लॉग चालू आहे बघा. प्ले कर रे, चालू कर. बघा मंडळी, हा पहिलीचा ब्लॉग आहे माझा. आणि इकडं अभि पण इकडं आंघोळ बी करून आलेला आहे. वल्लभ पण खात आहे बघा इकडं पोहे.
बॅक पाय.
सो चला तर आता मी इकडं खाऊन घेतो. एक नंबर झाल्यासारखे पोहे. हो चला तर मंडळी, आता आमचं पोहे बी खाऊन झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता मी चाललोय ते स्वामीनारायणच्या मंदिरामध्ये. काका इथून किती किलोमीटर आहे?
3 किलोमीटर.
3 किलोमीटर ना? हो. आणि आमच्यासोबत येत आहे राघव शास्त्री. आणि बघा इकडं आता लिफ्टमधून आता खाली जात आहोत आणि आम्ही यांच्यात सुद्धा कारमधून जाणार आहे. सो चला तर निघूया आता. आता खालती आम्ही आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता ही विंडसर काउंटी आहे. किती उंच उंच बिल्डिंग आहे बघा इकडच्या. आता चाललोय आम्ही मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे. आणि वरती पाहू शकतो मी पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, कधी पण येऊ शकतो. आणि वल्लभ, कसं वाटतंय पुण्यात येऊन?
बेस्ट. फर्स्ट टाइम गाडीतून फिरतोय पुण्यात बघा. फर्स्ट एक्सपिरियन्स बरा आहे, मस्त आहे.
हो, मजा आली. आणि आज वारे पण खूप सुटले.
आज वारा भरपूर आहे.
तर मंडळी बघा आम्ही पोहोचत आलेलो आहे श्री स्वामीनारायण मंदिर. इकडून असं आता जायचं आहे आम्हाला गाडी घेऊन. हे त्याचं पूर्ण कंपाऊंड आहे. मंडळी आता आम्ही इकडं गाडी पार्क केलेली आहे आणि पार्किंगसाठी तुम्ही पाहू शकता बराच मोठा ग्राउंड आहे इकडं. सो आरामशीर तुम्ही गाडी पार्क करू शकता. राघव जाऊया ना मंदिरामध्ये? तो समोर पाहू शकतो मी, हे आहे मंदिर. आणि आता जाऊया.
अयोध्यासारखं आहे.
हा अयोध्यासारखं आहे. आणि इकडं एंट्री फी वगैरे काय आहे?
एंट्री फी
काका, एंट्री फी आहे इकडं? इकडं एंट्री फी वगैरे काय नाही आहे, तुम्ही
संध्याकाळी असे खेळ पण असतात.
डायरेक्टली इकडं येऊ शकता. तर मंडळी, आता पाहू शकतो मी, हे असं आहे इकडचं स्वामीनारायण मंदिर आणि तुम्ही एरिया पाहू शकता किती मोठी आहे ती, भरपूरच मोठी आहे आणि एकदम मस्त आहे मंदिर सारखं आणि कोरीव काम केलेलं आहे, सो त्याच्यामुळे आणखीन छान दिसतं. आणि बाजूला इकडं गार्डनिंग बी वगैरे केलेलं आहे, हे बघा एकदम.
संध्याकाळी आलास ना की भरपूर खेळायला मिळतं.
हो, इकडे गार्डन बी आहे का नाही?
हा.
आणि पायऱ्या बघा कशा आहेत त्या इकडून वरती जायला, एकदम सुंदर. तर मंडळी, आता आम्ही मंदिरामध्ये आज जाऊन आलो. कोरीव काम तर एक सुंदरच आहे सारखं. आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, सो त्याच्यामुळे मी दाखवू शकत नव्हता. सो आता आम्ही इकडं आजूबाजूला इकडे काय काय आहे ते बघतो आणि मग नंतर भेटतो तुम्हाला. चला तर. तर आता हे बघा, तुम्ही पाहू शकता इकडे आता लोक आतमधून आलेले आहे, कारण आतमध्ये चालू होती आरती. आणि असं हे आहे
व्हिडिओ घेतो वाईड अँगल.
मंदिर आणि पूर्ण परिसर पाहू शकतो मी. आणि हे पूर्ण दगडी बांधकामने केलेलं आहे मंदिर आणि कोरीव आहे. मंडळी, आता मी मंदिरातून आम्ही निघालो आहे परत त्यांच्या काकाच्या फ्लॅटवर आणि मग तिथून आता मी परत जाणार आहोत ते म्हणजे पुण्यातील मानाचा गणपती आहे तो म्हणजे कसबा गणपती. आणि मग तिथून आणखी काय गणपती म्हणजे dagdusheth halwai, असे किती आहे काका गणपती?
गणपती किती आहेत का?
हो,
मानाचे गणपती.
1 2 3 5, 5 गणपती आहेत बघायला मानाचे.
मानाचे गणपती, मानाचे ना.
गर्दी आता सध्या तुला 1 2 2 3 2 मिळतील तुला बघायला.
चालेल चालेल, ठीक आहे. सो बघूया कसं काय होतं ते पुढं. सो चला तर. आता आमचा जायचा टाइम झालेला आहे आणि बघा फायनली इकडं बॅगा बी सगळ्या काढलेल्या आहे बाहेर आणि खालती रिक्षा पण आलेली आहे.
Let's go. बघ,
चल या बरं का
राघव आणि आमच्याबरोबर येणार आहे गोव्याला.
येतो रे गोव्याला येतो, ये रे तू, मजा करूया.
नको. नको. ही सायकल माझी, ही माझी सायकल.
सो चला तर मंडळी, बघा फायनली इकडे रिक्षा पण आलेली आहे. इकडे घालूया सामान.
सामान घालतो त्याची पहिली मोठेली पॅक घालतली आहे.
चल घाल रे,
बाय.
Bye bye. अभि घाल.
आज कुठला सोमवारच.
तर सामान टाकलेलं आहे आतमध्ये.
आडवी टाक बॅग.
तो Bye Raghav,
Bye bye. Tata.
Raghav bye bye.
Tata. बरं
बाय.
बाय.
येतो, गोव्याला येतो.
चलो.
बरं बरं
चलो बाय बाय.
बरं, thank you.
हा, thank you.
So आता मंडळी आम्ही इथून निघालेलो आहे ते म्हणजे dagdusheth halwai Ganpati बघायला. इथून 10 किलोमीटर असं ट्राफिक पाहू शकता तुम्ही इकडचं पुण्याचं किती आहे ते. आणि हे डेलीचंच तसं असतं.
बघा बघा किती टेकून आहे त्या गाड्या.
मोबाईल में नाही ना भाई.
आज दादान कोणी नेला बघतो रे.
हो दादा, दादा इथं पाहू शकतो तुम्ही, इथं मुलाला घेऊन कसं इकडं खालती कसरत करत आहे ते.
बघा इथं.
बघा इकडं मुलगा बसला बघा, खतरनाक एकदम. एक एक आम्हाला बरेच भेटतात. बघा बघा किती ट्रॅफिक ते.
गडगडाट समजा. तर काय आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे इथे दगडूशेठ गणपतीकडे. आणि तुम्ही इथे गर्दी बघू शकतात किती आहे ती. आणि हा बघा दादा आता बॅग घेऊन जात आहे. इथे तुम्ही गर्दी बघू शकतात किती आहे. आणि हे बघा देऊळ आहे बघा. आणि आता दर्शनाचं बघूया कारण खूप गर्दी आहे. सो आता काय करायचं ते आम्ही विचार करतोय. आणि तात्काळ दर्शन 100 रुपये आहे. सो आता चला बघूया. तर त्यांनी काय सांगितलं?
इथं 5 मिनिटात म्हणे काउंटर नंबर 4 ला जायचं आहे आपल्याला.
हा ओके. आणि बॅग मग कुठे ठेवायचं?
तिकडं त्यांचं काउंटर आहे.
काउंटर आहे. ओके चला आता जाऊया. हे बघा दर्शन घ्या dagdusheth halwai गणपती. तर मंडळी हे बघा गर्दी बघा किती आहे ती. काय करूया रे, जाऊया भीतर का?
बघूया बरं, इथं जाऊन बघूया.
थांबा आता जाऊन ते बघूया पासाचं कसं काय ते, कारण गर्दी तर एकदम प्रचंड आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड आहे बघा. तर काय आम्ही आता कॅन्सल केलंय आतमध्ये जाणं, कारण आता आम्हाला टाइम नाही आहे. आता 1 वाजून इथे 5 मिनिटं झाले आणि आम्हाला टाइम नाही आहे, कारण आमची मग फ्लाईट आहे. सो आम्हाला आता इथून 3ला तरी बाहेर सरायलाच पाहिजे. सो आता आम्ही आता बाहेरनंच दर्शन घेणार, कारण बाहेरनं दर्शन मिळतं. सो बराच वेळ लागणार असं दिसतं, पास सुद्धा घेतले तरी पण. सो बाहेरनंच चल. हा इथून फोटो तरी मारायला मिळतो. तुम्ही तेव्हा आलेल तेव्हा घेतलेला दर्शन भीतर जाऊन, पण वेळ लागलेला. अरे गर्दी खूप आहे.
इथं घेऊया बरं मी.
तर काय हे बघा दर्शन घ्या.
तर मंडळी आता आम्ही dagdusheth halwai गणपती बघून आता आलोय ते आम्ही मानाचा पहिला गणपती बघायला, ते म्हणजे श्री कसबा गणपती. हे बघा प्रवेश द्वार इकडून आहे बघा, इथून आता जात आहोत आम्ही.
काय हे बघा आम्ही पोचलेलो आहे कसबा गणपती मंदिर. आणि आता इथून आतमध्ये जायचं आहे. हा बघा काय आता आम्ही देवळात दर्शन घेऊन आलेलो आहे. काय आता आम्ही केलेली आहे रिक्षा. दादा हे मागा देव.
तर आता आम्ही जायला निघालोय तिकडं हॉटेलमध्ये आणि आम्हाला जाम भूक लागलेली आहे. 1:30 वाजत आलेले आहे. सो आता आम्ही तिकडे जाऊन पोटभर जेवणार आहोत.
आणि मग तिथून आम्हाला एअरपोर्टला निघायचं आहे पटापट.
बघूया, नाहीतर इकडं समज टाइम असेल जाल्यार इकडं लाल महाल बी बघून एअरपोर्टला निघेन. कसं काय ते बघूया, टाइम मिळतो त्याप्रमाणे. सो चला.
तर काय आम्ही फायनली आलेलो आहे आणि हे बघा, हे बघा, हे ते हे हॉटेल आहे ते. आणि आता बघूया काहीतरी बोलत आहे.
इकडं बघा, इकडं आता थाली आलेली आहे. 3 आम्ही थाली घेतले. कशी आहे रे चपात्या तर एकदम मस्तच आहे, गरमागरम सारखं.
बेस्ट आहे, बेस्ट आहे. गरम गरम.
एक नंबर.
पुढे ना
मंडळी आता आम्ही मस्तपैकी अनलिमिटेड जेवण जेवण आता आम्ही चाललोय ते तांबडे जोगेश्वरीचा इकडे गणपती आहे. तो एक सुद्धा एक मानाचा गणपती आहे पुण्यातला. आणि नाही आहे काय हो, चला आता बघा निघालो इथून, 2 किलोमीटर आहे इथून.
ट्रॅफिक बघा, भय भय दिसतो एकदम इकडे, टेकून टेकून गाड्या चालवतात.
आणि आता एकदम आणि जेवण एकदम आता असे काम काय जड झालं.
आमचाच गणपती झालाय.
पोट आमचं भरलेलं आहे, आमचा श्वास सुद्धा
अनलिमिटेड थाली.
मस्त होती तर एक नंबर होती अगदी सॉलिड.
सुस्ती मारली आहे जरा. ए ती BMW बघ,
वाजले 2:30 आहे बघा.
यो आमच्या गाडीन बस.
आता पोहोचलेलो आहे मी इकडं तांबडी जोगेश्वरी मंदिर. तो चला तर बघूया. तर मंडळी आता आम्ही आलो खरे, पण हे बघा इकडं दिलेलं आहे 1 ते 3:30 पर्यंत बंद राहील हे मंदिर.
सो आम्हालाही माहीत नव्हतं की मंदिर बंद असणार म्हणून. सो आता काय करूया रे?
एअरपोर्ट
एअरपोर्ट.
जाऊया आणि 10-15 मिनिटात.
सो जरा आम्ही इकडं मार्केटिंग जरा बघतो काय काय आहे ते. सो मग नंतरच मग एअरपोर्टला निघणार आहे. सो चला, आता आम्ही आलोय ते मानाचा तिसरा गणपती बघण्यासाठी. हे बघा, आणि हा बघा इकडे गणपती आहे, गणपती बाप्पांची मूर्ती. तुम्ही पण इकडे दर्शन करून घ्या.
तर गायस, आता आम्ही आहे ते म्हणजे तुळशी बाग इथे गणपती बघण्यासाठी. आता बघूया कुठे आहे तो. हा बघा गणपती,
किती पाहिजे?
हा बघा.
तुम्ही इकडे पाहू शकता, इकडं पुण्यातील हे 8 गणपती आहे आणि हे मानाचे गणपती आहे दिलेलं आहे बघा. आणि बघा ही आहे गणपती बाप्पांची मूर्ती, किती सुंदर आहे बघा. हे आता आमचे इकडचे सगळे जे जे मेन गणपती होते मानाचे ते सगळे बघितलेले आहे. आणि आता आम्ही इकडं तांबडी जोगेश्वरीचं हे मंदिर आहे, हे बघा, याच्याच इकडं आम्ही सारखे थांबलेलो आहे आता. आणि इकडं आता उबर बुक केलेली आहे बघा, आणि तो ऑन the way आहे, आता यायला लागलाय, 9 मिनिटात येणार आहे. सो आता आम्ही त्याची वाट बघतोय आणि मग इथून आता डायरेक्टली एअरपोर्टला निघणार आहे. सो चला तर मंडळी, आता इकडं फायनली इकडं आता कॅब आम्ही बुक केलेली आणि इकडं आलेली आहे बघा. आणि इकडं सामान घालत आहे बघा सगळं गाडीमध्ये.
होणार.
बघ राहताला बघ, ए नाही ना पुढे घेऊन बस. सो चला होय डायरेक्ट एअरपोर्ट. तर मंडळी हे बघा, फायनली इकडं आमचं एंटर झालेलं आहे आम्ही पुणे एअरपोर्टमध्ये. टर्मिनल हा रोड आहे. हे बघा, फायनली पोहोचलेलो आहे आम्ही पुणे विमानतळ. वाय हवी कसं आहे बघ.
वा, मस्त आहे, एक नंबर.
तर मंडळी हे बघा, आता आम्ही डिपार्चर करत आहे D1 मधून. आणि इकडं आता ID proof वगैरे सगळं दाखवावं पडतं,
तिकीट तुझ्या मोबाईलवर, मोबाईल दे.
तिकीट्स. सो चला, आता मी इकडं ID proof वगैरे सगळं दाखवलेलं आहे आणि सगळं झालेलं आहे. आणि बघा, हो असं आहे आतून एअरपोर्ट पुण्याचा.
बेस्ट आहे.
थंड बरं हा बघितलं.
थंड AC फुल आहे सारखी. सो आता मी
बॅकड्रॉप करण्यासाठी
बॅग ड्रॉप करण्यासाठी चाललोय. फायनली हे बघा, बोर्डिंग पास इकडं मिळालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे गेट नंबर 4 आहे आमचा. सो गेट नंबर 4ला चाललो आहे मी.
येते बघ, येते 17:25 आकाश
कुठे रे?
गेली गेली वरती गेली.
वरती येते गेली.
सो इथून आम्ही आता एक्सेलेटर आहे बघा, इकडून आता आम्ही वरती चाललोय. तर मंडळी, आता फायनली आमचं सेक्युरिटी चेक झालेलं आहे आणि आता वाजलेलं आहे 4:30ला 5 मिनटं आहे, अजून बराचसा वेळ आहे. सो बघूया आता काय करायचं आहे ते. चहा बी वगैरे घे, ए, चहा घेणार रे?
बघूया, घेऊया नाही तर 5:30ला.
हा बघा, तुम्ही इकडे पाहू शकता, इकडून आता बोर्डिंग होणार आहे. गेट नंबर 4 आम्हाला दिलेला आहे बघा, अजून वेळ आहे. सो चला आता पाहू शकता, असा आहे हा पुण्याचा एअरपोर्ट. हे आता फायनली आमचं बोर्डिंग सुरू झालेलं आहे आणि
तर काय हे बघा, इथे आता आम्ही जात आहे आतमध्ये आणि बघा इथे इंडिगो आणि हे आकाशा आमचा आहे, हे बघा.
फ्लाईट तर एकदम फुल आहे, बघू शकता तुम्ही.
हो, PuneToGoa.
हो, डायरेक्ट आम्ही उतरणार आहोत ते मोपाला. आता 5ला 5 मिनिटं आहे, सो 5ला टाइम दिलाय.
मग हा, आणि आम्ही अजून मोपाचा सुद्धा एअरपोर्ट बघितलेला नाही. सो आज आता कळणार कसा येतो तिकडचा. हे बघा,
पुढे पुढे. तर मंडळी, आता फायनली आम्ही इकडे बसलेलो आहे फ्लाईटमध्ये. हे बघा, विंडो सीट सारखं मिळालेलं आहे. तो खूप मजा येते. 5 वाजले आणि 15 मिनिटं आहे.
कॉफी घेऊया.
कॉफी घेतलेली, प्यायची होती. सो आता आम्ही इकडे पिऊन घेतो.
तर काय आम्ही सीट पण एकदम बेस्ट बुक केलेली बघा, सारखा विंग्सचा व्ह्यू येते आणि आहे पुणे एअरपोर्ट.
तर हे बघा, फायनल टेक ऑफ झालेला आहे आणि इथून पाहू शकता व्ह्यू कसं दिसतंय.
मस्त आहे, फर्स्ट एक्सपिरियन्स.
पहिला एक्सपिरियन्स आणि पूर्ण फ्लाईट पूर्ण भरलेली आहे. Yes bro.
मज्जा येते, मज्जा. आणि व्ह्यू तर एकदम बेस्ट आहे. आणि आम्ही एकदम बऱ्याच जागेवर सीट बुक केलेलं आहे.
हो,
तर आता कशी होती जर्नी?
बेस्ट सामकी. आणि कधी चढलो आणि कधी उतरलो हेच कळलं नाही. जस्ट 45 मिनिट्स लागले फ्रॉम पुणे टू मोपा.
तर खूप मजा आली. एक्सपिरियन्स तर एक नंबर होता का. मागच्या वेळी गेलो तेव्हा आम्ही फ्लाईटनेच गेलेलो. ही आमची आता सेकंड टाइम फ्लाईट जर्नी होती. सो खूप मस्त वाटलं. आणि आता थोड्याच वेळात आम्ही आता मोपाला बघू, काका यायचं आहे न्यायला मला.
माझी फर्स्ट टाइम होती.
सो बघूया कसं पुढं काय.
आणि कसा आहे तो बघूया. Mopa airport first time. हा सांग.
माझी फर्स्ट टाइम होती.
हय, कशी मजा आली मरे?
मजा आली.
चला आता बघूया एअरपोर्ट कसा आहे तो. आम्ही पण बघितला नाही आतमधून, so first time. Okay bye.
मंडळी, फायनली आमचं लँडिंग होऊन आता आम्ही चाललोय आतमध्ये परत. एअरपोर्ट दाखव तुम्हाला, मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट मोपा. मजा आली नाही रे मतलब,
मज्जा.
बेस्ट. कान जरा गप्प आहे अजून होणार सारखे मग नंतर.
खूप मजा आली. माझ्या सुद्धा मातशे असे गप्पा आल्यावर गेले.
आवाज जरा मोठा येतो म्हणून मी बोलला नाही जास्त.
आता इथे बघूया बॅगेज कुठे करायचं ते कलेक्ट.
पाहू शकता तुम्ही, असा आहे हा मुंबई एअरपोर्ट.
काय पावर गेलाय रे, सॉलिड गेला.
सॉलिड आहे हा. आणि आमचं बॅगेज बेल्ट आहे तो तिसऱ्या नंबरवर आहे. सो आम्ही आता इकडून तिसऱ्या बेल्टला चाललोय. मंडळी, फायनली इकडं आमचं बॅगेज मिळालेलं आहे. <laughs>
बघा, आणि सांगितलेलं बेल्ट नंबर 3 वर आला
आलं, बेल्ट 2 ला आलाय.
काहीतरी मिस्टेक झालेली आहे.
तर मंडळी, आता आम्ही मोपाच्या आतमध्ये आहोत एअरपोर्टच्या आणि इकडं आम्ही डॉमिनोजची ऑर्डर दिलेली आहे.
डॉमिनोज मध्ये. हे बघा.
आणि इकडं तर रेट विचारायचेच नाही आहे, एवढे महाग आहे इकडं सगळं. सो आम्ही आता वाट बघतोय पिझ्झाची. अशी तोंडाला रूच आली त्यांची खायची. सो बघूया आता पिझ्झा येस तोपर्यंत.
तर हो, आणि मग खाऊन सांगतो तुम्हाला कसा आहे तो.
हो
आणि बघा किती राहिला आहे ते.
दो बूंद जिंदगी के.
मंडळी, आता फायनली इकडं पिझ्झा आलेला आहे. तर टेस्ट करून बघूया कशी आहे ती. तर आता खाऊन बघूया.
ते बरोबर आहे.
बरं
बरं आहे.
कसं आहे?
सेम टेस्ट जी बाहेर मिळते, पण रेट जादा येते.
हो, चला आता खाऊन घेतो आम्ही. आता आम्ही पिझ्झा खाऊन आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि बाहेर पाहू शकता अशा तऱ्हेचा हा एअरपोर्ट आहे बघा, किती सुंदर आहे बघा. पहिल्यांदा इकडं आलोय मी मोपाला, म्हणजे फर्स्ट टाइम बघितलाय. वा, किती सुंदर.
तर तुम्ही आता बाहेरून असा हा mopa airport आहे बघा, एवढा मोठा आहे तो बघा. आणि आता आम्ही चाललोय त्या एक्झिटला इथून. तर म्हणजे आता फायनली मी पोहोचलेलो आहे घरी आणि अभि पण फ्लॅटवर गेलेला आहे आणि वनला पण आपल्या घरी गेलेला आहे. सो आजचा व्हिडिओ इथंच एंड करतोय आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye bye.